मुरलीधर मोहोळांच्या पाठीशी आता संजय काकडेंचं बळ, मोहोळांची ताकद वाढली. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचं चित्र आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलंय. युती आणि आघाडीचे उमेदवार जवळपास निश्चित झाल्याचं दिसत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपने मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं युवा नेतृत्वाला संधी दिली आहे. काँग्रेसकडून आमदार रवींद्र धंगेकर हे उमेदवार आहेत. धंगेकर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू असल्यानं राज्यस्तरावरील नेत्यांच्या बैठकीकडेही पदाधिकारी पाठ फिरवत आहेत. याच्या उलट चित्र भाजपमध्ये पाहायला मिळत आहे. पक्ष नेतृत्वाने नाराजी दूर केल्यानंतर इच्छुक राहिलेले नेते अंग झटकून कामाला लागले. भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी पक्षी नेत्यांसह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना भेटण्याचा सपाटा लावला. भाजपचे माजी राज्यसभा खासदार आणि शहरामध्ये तगडे नेटवर्क असणारे संजय काकडे यांची मोहोळ यांनी भेट घेतली आहे. यामुळे काकडेंचं बळ देखील आता पाठीशी राहणार असल्यानं मोहोळांची ताकद वाढणार आहे. संजय काकडे हे स्वतः लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होते, परंतु पक्ष घेईल तो निर्णय मान्य असून ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं काम पूर्ण ताकदीने करणार असल्याचं त्यांनी आधीच स्पष्ट केलं होतं. वडगाव शेरीत जगदीश मुळकांच्या मॅरेथॉन बैठका. पुणे लोकसभेसाठी आणखी एक इच्छुक राहिलेले माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी दूर केली. यानंतर आता मुळीक हे देखील मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचार यंत्रणेत सक्रिय झालेत. महिला आघाडीच्या बैठकीनंतर मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेत जास्तीत जास्त मताधिक्य मिळवण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी केल्या.